सुस्वागतम सुस्वागतम. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. दक्षिण काशी तीर्थक्षेत्र श्री लक्ष्मीनारायण प्रति पंढरपूर सर्व भाविक भक्तांचं मनापासून स्वागत करत आहोत. श्रीदेव रवळनाथ, श्रीदेव लक्ष्मीनारायण, श्रीदेवी माऊली, श्रीदेवी भावई आणि सर्व देवतांच्या वंदन करून तमाम दिंडी रसिकांना नतमस्तक होऊन श्रीदेवी भावई मित्रमंडळ वालावल, श्रीदेवी भावई मित्रमंडळ वालावल सविनय सादर करीत आहोत दिंडी, सविनय सादर करीत आहोत दिंडी चित्ररथ श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री ज्ञानेश्वर माऊली. श्री ज्ञानेश्वर माऊलींनी चमत्कार केला आणि रेड्याच्या मुखी वेद वाहिले, आणि रेड्याच्या मुखी वेद वाहिले. अर्थात संत श्री ज्ञानेश्वर माऊली. भूमिका आणि कलावंत तुकाराम सचिन वालावलकर, संत ज्ञानेश्वर रामदास मोरी, सोपान धनंजय वालावलकर, निवृत्ती युवराज वालावलकर, मुक्ताबाई पूर्णा चौधरी, धर्मगुरु कौशल खानोलकर, केशवसूत साहिल बेनकर. चला तर या अनोख्या आणि नाविन्यपूर्ण संवादयुक्त दिंडीमध्ये धर्मसभेचे साक्षीदार होऊया, धर्मसभेचे साक्षीदार होऊया. सादर करीत आहोत भावई मित्र मंडळ वालावल, भावई मित्र मंडळ वालावल, श्री संत ज्ञानेश्वर माऊली, श्री संत ज्ञानेश्वर माऊली, अर्थात रेड्याच्या मुखी वेद.
जय डोलेश्वर. आळंदीहून आलेल्या या ज्ञानेश्वर, निवृत्ती आदी भावंडांची समस्या आपण मागील धर्मसभेत ऐकली.
धर्माचार्य, आपण आपला अंतिम निर्णय देण्यापूर्वी मला या सभेसमोर एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे. या मुलांनी विनाकारण गेला अर्धा मास उगाचच पैठणमधील सर्व विद्वज्जनांना वेठीस धरले आहे. मुळात यांना असा न्याय मागण्याचा कोणताही अधिकार नाही. आणि म्हणूनच श्रीकृष्णाने सोप्या भाषेत भागवतात दिलेले मी प्रमाण इथे देऊ इच्छितो. क्वचित निवर्तते भद्रात क्वचित चरती तत्पुनः प्रायश्चित्त मतो पार्थः मन्ये कुंजर शौच्यवा. अर्थात प्रायश्चित्त घेणारा माणूस पापापासून मुक्त होतो, पण तरीही तो पुन्हा पाप करतोच. जसे हत्तीला कितीही अंघोळ घाला पण तो स्वतःच्या अंगावर धूळ उडवून घेणारच.
वा काय दृष्टांत दिलाय. वा वा. धर्माचार्य, यावर मला काही बोलायचंय.
तुमचे बोलून झाले मागच्या धर्मसभेत, आता फक्त ऐकणे हेच तुमचे कर्तव्य.
आपली ही अशीच आज्ञा आहे का धर्माचार्य?
नाही, जोवर धर्मपीठ आपला निर्णय देत नाही तोवर तुम्ही प्रतिवाद करू शकता.
महानुभाव केशव शास्त्रींनी श्रीकृष्णाच्या वचनाचा आधार घेतला,
रामकृष्ण हरी.
पण त्यानेच तर गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील बत्तीसाव्या श्लोकात म्हटलंय, ये तु एव अभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम सर्व ज्ञान विमूढाः तान विद्धि नष्टा चेतसः. म्हणजेच सर्व कर्म श्रद्धापूर्वक त्या भगवंताला अर्पण करावे. तसं केलं असता मनुष्य सर्व कर्मबंधनातून मुक्त होतो. मात्र जे मत्सरी लोक भगवंताच्या या मताचं अनुसरण करत नाहीत ते साऱ्या ज्ञानाविषयी मूढ, अविवेकी आणि नष्ट होणारे आहेत असं समजावं.
हा काय अनर्थ आहे धर्माचार्य? माझ्यासारख्या वेद विद्या पारंगत असलेल्या विद्वानाशी प्रतिवाद करणारा हा पोरटा आहे तरी कोण?
नाहं विप्रो न च नरपती नापि वैश्यो न शूद्रो नाहं वर्णी न च गृहपती ना वनस्थो यतिर्वा. किंतु प्रोद्यत निखिल परमानंद पूर्णामृताब्धे गोपीर्भर्तुः पदकमलयोः दास दासानुदासः. म्हणजेच मी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यापैकी कोणीही नाही. मी ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यासी यापैकीही कोणी नाही. मी आहे तो केवळ निखिल परमानंद स्वरूप गोपाल कृष्णांच्या चरणांच्या दासांच्या दासांचा दास.
मोठ्या शब्दांचे खेळ करू नकोस हे पोरट्या. आधी पापाची उत्पत्ती वर हा उद्दामपणा.
क्षमा करा महानुभाव, पण आमचे आई वडील पापी नव्हते. मुळात पाप या शब्दाचा अर्थच पहा. सर्वांचं धर्मज्ञान देऊन त्याचं पालन करणारे वेद म्हणजे पाप, आणि त्याचं अविवेकानं खंडन करणारा पाखंडी म्हणजे पापी, असं नारदीय भक्ती सूत्रात म्हटलंय. मला अल्पमतीला काही प्रश्न पडले, किमान पक्षी त्याची तरी उत्तरं मिळावीत.
अवश्य.
विचार हो, प्रश्न विचार.
पुराण आपण ग्राह्य धरू शकतो?
अर्थातच.
तर पद्मपुराणात हरिभक्तीविषयी जे म्हटलंय ते योग्य आहे?
शत प्रतिशत योग्य आहे.
मग त्यात असं म्हटलंय, यत्र यत्र कुले चैव भवति वैष्णवः कुलम तस्य तदा पापैः युक्तम तन्मोक्षगामी वै. ज्या कुळामध्ये एक जरी वैष्णव जन्माला येतो ते कुळ पापमुक्त होतं. आमच्या वडिलांनी तर आम्हाला हरिभक्तीच शिकवली, मग आमचं कुळ पापी कसं ठरेल?
केशव शास्त्री, द्या द्या उत्तर द्या. खूप छान प्रश्न विचारलाय मुलाने.
हा वृथा वितंडवाद आहे धर्माचार्य. या या पोरट्यांचं ऐकून तुम्ही देखील माझी थट्टा करता.
नाही नाही केशव शास्त्री, आम्ही आपली थट्टा नाही करत आहोत. मुलं विलक्षण.
क्षणच. त्यांनी मुळातच अध्ययन केलेलं आहे.
पण धर्माचार्य हेच तर पातक नाही का? संस्कारहीन असून अध्ययन असे कसे चालेल? मग मला सांगा, एखाद्या पशुने अध्ययन केले तर त्यात मग वाईट कसे? हा, बोला बोला,
तुमचं म्हणणं योग्य आहे केशव शास्त्री. बरं का मुलांनो, आम्ही सगळं ऐकलं. आमच्याकडे हा सर्व शास्त्री विद्वानांचा वृत्तांतही आलाय. संन्यासाच्या मुलाची मुंज करण्यास धर्मशास्त्रात कोणीही कोणताही विधी सांगितलेला नाही, म्हणून तुमच्या मुंजीस धर्मशास्त्राची आज्ञा नाही.
मग धर्माचार्य, आपल्या निर्णयालाही शास्त्राधार नाही.
आमच्या मार्दवाचा चुकीचा अर्थ लावू नकोस मुला. आम्ही जो निर्णय घेतलाय तो धर्मपीठाच्या सारासार विचारांचा निर्णय आहे.
मला तसं वाटत नाही. धर्माचार्यांनी सारासार विचार करून घेतलेला निर्णय हा धर्माची थोरवी वाढवणारा हवा. परिस्थितीप्रमाणे धर्माची बंधनं सैल करून आणि योग्य वेळी त्यात बदल करून धर्म मार्तंडांनी धर्माची थोरवी वेळोवेळी वाढवली. तुम्ही संन्यासाची पोरं, तुम्हाला काहीही गती नाही हे ऐकायला इतक्या दूरवर आलो. पैठणचं हे भारतवर्षात प्रसिद्ध असलेलं धर्मपीठ हेच सांगून आम्हा चार पोरक्या लेकरांची हत्या करणार. आम्ही आपल्या समोर सादर नतमस्तक आहोत असा अन्यायकारक दंड स्वीकारण्यासाठी. इतिहासात हे नोंदलं जाऊ दे की पैठणच्या धर्मपीठात अधर्म झाला.
हे पोरट्या, साक्षात धर्माचार्यांचा अपमान करतो, काही लज्जा नाही तुला? कुठल्या कुठल्या ज्ञानाच्या गमजा मारतोस एवढ्या?
माणूस धर्माचं ज्ञान. धर्माचार्यांनीच आम्हाला श्रीकृष्णाची भक्ती करायला सांगितली ना.
मग कृष्णानेच उद्धवाला सांगितलंय, सुग्रीवो हनुमान वृक्षो गजो गृधो वणिक्पथः व्याध कुब्जा व्रजे गोप्यो यज्ञपत्न्यस्तथापरे तेनाधित श्रुतिगणा नोपासित महत्तमः अव्रता तप्त तपसः सत्संगात मामुपागतः केवलेन हि भावेन गोप्यो गावो नगा मृगः येन्ये मूढधियो नागः सिद्धमामी युरंजसा.
वा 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 वा, या कार्ट्याचे ज्ञान ऐका. या मूर्खाला वाटते की आम्ही अज्ञानी. आ, तो बघ, तो बघ रेडा. अरे तुझ्या रेड्याचे नाव काय? ज्ञाना. बघितलं बघितलं, त्या रेड्याचं नावही ज्ञान आहे आणि तुझं नावही ज्ञाना. मग तुम्हा दोघांचाही आत्मा एकच आहे का रे?
होय, त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. एकच आत्मा सर्व रूपांनी नटलाय.
अरे हा सगळा तंत्रमंत्राचा खेळ लावला या कार्ट्यांनी. अरे आता का असा मुखस्तंभासारखा उभा? बघ बघ हा मूढबुद्धी रेडा. याच्या मुखी जर तू वेद वदविलेस तर तू खरा.
आपण प्रत्यक्ष भूदेव. आपण जसे म्हणाल तसंच होईल. महिषराज म्हणूया. हरिओम अग्निमिळे पुरोहितम यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम्.
बघितलं?
हरिः ओम. अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम्. अग्निः पूर्वेभिर्ऋषिभिरीड्यो नूतनैरुता स देवां एह वक्षति. अग्निनारयिमश्नवत्पोषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम्. अग्नेयं यज्ञमध्वरं विश्वतः परिपूरसि स इद्देवेषु गच्छति. अग्निर्होता कविक्रतुः सत्यश्चित्रश्रवस्तमः देवो देवेभिरागमत. हरिः ओम. अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम्. अग्निः पूर्वेभिर्ऋषिभिरीड्यो नूतनैरुता स देवां एह वक्षति. अग्निनारयिमश्नवत्पोषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम्. अग्नेयं यज्ञमध्वरं विश्वतः परिपूरसि स इद्देवेषु गच्छति. अग्निर्होता कविक्रतुः सत्यश्चित्रश्रवस्तमः देवो देवेभिरागमत.
आम्ही आपल्यास ओळखले नाही. आम्हाला वाटलं होतं सिद्धी म्हणजे काय हे निदान आम्ही पाहून ऐकून तरी जाणतो, परंतु आज मात्र सिद्धी अलौकिकता, ज्ञान, तेज, तप या सारांच्याच व्याख्या.
मला थिट्या वाटू लागल्या. सर्वानुभूती ईश्वराची अनुभूती देणारा हा असा साक्षात्कार आम्ही कधी पाहिला होता, ऐकला होता. जे वेद अनेकानेक विद्वानांच्या आकलनाच्या पलीकडचे आहेत, स्मरणाच्या पलीकडचे आहेत, तेच वेद आपण एका रेड्याच्या मुखी वदवलेत.
ब्राह्मेश्वर शास्त्री, आपण धर्म मार्तंड, साक्षात न्यायमूर्ती, आपलं स्थान इथे नाही. या.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. सुंदर सादरीकरण, भावी मित्रमंडळ वालावलचे सुंदर सादरीकरण.